बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे एक बघू शकताय, हा बंद पडलेला एक नळ कारखाना आहे आणि या नळ कारखान्यामध्ये लोकांचं असं म्हणणं आहे की यामध्ये मगरीचा वावर आहे आणि या मगरीचा खूप वेळा तक्रार केलेला आहे आणि वारंवार तक्रार करूनही लोकांच्याकडे दुर्लक्ष केले जात आहे आणि मगर पकडण्यात प्रशासनाचे अपयश आलेले आहे आणि त्यामुळे आज काही सामाजिक कार्यकर्ते व राजकीय नेते यांनी रस्त्याचे नामकरण केलेले आहे आणि या रस्त्याचे नामकरण मगरपट्टा असे केले गेलेलं आहे आणि सामाजिक कार्यकर्ते व राजकीय नेते यांनी मगरीचा वाढदिवस साजरा करून एक अनोखे आणि वेगळ्या पद्धतीचे आंदोलन केलेले आहे.
प्रशासन एक जाणूनपूर्वक दुर्लक्ष करत आहे, कारण हे मध्यवस्तीचे ठिकाण आहे आणि इथं जाण्यासाठी इथं वर्दळ आहे, शाळा आहेत आणि आम्हाला अशी भीती वाटते की इथं काहीतरी दुर्घटना होऊ नये म्हणून आम्ही आज हे अनोखं आंदोलन केलं आहे. परंतु या ठिकाणी आज आम्हाला असं समजतं की वन विभागाने ही मगर जी आहे ते 2 वर्ष झालेली आहे आणि त्यामुळं आम्ही 2 वर्ष झाले म्हणून आम्ही आज एक निषेध म्हणून आज मगरीचा आम्ही इथं वाढदिवस केला आहे आणि ह्या भागाला या एरियाला मगरपट्ट्याचं नामकरण म्हणजे आम्ही असं आमच्या सगळ्या वडगावातल्या सर्व जनतेच्या वतीनं, सर्व पक्षाच्या वतीनं आम्ही एक नामकरण सोहळा याचा मगरपट्टा आम्ही आज इथं नाव जाहीर केलेलं आहे.
आम्ही प्रशासनाला वेळोवेळी सांगितलं, वन विभागाची लोकं आली पाहिलं, पण ज्या पद्धतीनं कृती व्हायला पाहिजे ती झाली नाही. त्यांनी फक्त त्यामध्ये एकदा पाणी काढायचा अयशस्वी प्रयत्न केला, दुसऱ्यांदा जेव्हा प्रत्यक्ष मगर दिसली त्यावेळा काही ते त्यांची अनेक अडचणी सांगून ते निघून गेले. या परिसरामध्ये झाडी प्रचंड आहेत, झाडी काढायचा देखील कधी प्रयत्न केला नाही. आम्हाला भीती एकच आहे की ही मगर आज ना उद्या ही मोठी होणार आणि ह्या मगरीमध्ये कोणत्या तरी माणसाचा बळी जाण्याची आपण वाट पाहत आहात का? यामध्ये शाळेची खूप लहान लहान मुलं इथून जातात, याची आम्हाला खूप काळजी वाटते. त्या माझी प्रशासनाला, वन खात्याला आमची विनंती आहे की आपण आता तरी याच्यामध्ये खरोखर सिरियसली लक्ष घालून ही मगर पकडण्यात यावी.
आणि वडगावमध्ये भर सिटीमध्ये मगर आली कुठून, हा सर्वात मोठा चर्चेचा विषय आज वडगावमध्ये झाला.
आमची प्रशासनाला एवढीच विनंती आहे की तात्काळ तुम्ही काय तर करा, ना तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आणि वारंवार
आता जर प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलं तर पुढे जाऊन अनेक तीव्र पद्धतीचे आंदोलन करण्याचा इशारा यावेळी दिला.